सिद्धिविनायकच्या डॉक्टर ग्रिष्मा पाटील यांच्यामुळे आयुषचे आयुष्यमान वाढले. पाहुयात हे प्रकरण नेमकं आहे काय. सोयगाव तालुक्यातील बहुलखेडा येथील गोविंद चव्हाण यांचा मुलगा आयुष चव्हाण हा दहा दिवसापूर्वी डोक्यावरती पडल्यानं त्यास बेशुद्ध अवस्थेत Pachora येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. सिद्धिविनायकच्या डॉक्टर ग्रिष्मा पाटील यांनी काळजीपूर्वक आयुषकडे लक्ष दिल्यानं चार दिवसानंतर सदर मुलगा शुद्धीवरती येऊन त्याचे प्राण वाचले आहेत. आणि विशेष म्हणजे सर्व खर्च हा शासनाच्या योजनेतून झाल्यामुळे आयुषच्या वडिलांना एक रुपयाही खर्च आला नाही, हे या ठिकाणी विशेष आहे. म्हणून जणू काही गेलेला मुलगा परत आणल्याची चर्चा Pachora तालुक्यात चालू झालेली असून ग्रिष्मा पाटील यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
तुमचं नाव काय दादा?
गोविंद किसन चव्हाण, बहुलखेडा.
कुठले आहेत तुम्ही? अच्छा, तुमचं पेशंट कोण होतं?
मुलगा
काय नाव आहे त्याचं?
आयुष गोविंद चव्हाण.
काय झालं होतं त्याला?
गार्डनला खेळता खेळता पडला होता.
अच्छा, मग पडल्यानंतर काय झालं?
मेंदूला रक्तस्राव होऊन गेला.
अच्छा, मेंदूला मार लागला त्याचा.
हां.
मग त्याच्यानंतर तो शुद्धीवरती होता का बेशुद्ध होता?
बेशुद्ध होता.
अच्छा, मग तुम्ही कोणत्या हॉस्पिटलला आणलं?
सिद्धिविनायक हॉस्पिटल.
तुमची ट्रीटमेंट कोणत्या डॉक्टरांनी केली?
ग्रीष्मा मॅडम.
अच्छा, मग सी टी स्कॅन केला का बाळाचा?
हा, सी टी स्कॅन केला.
आणि त्याच्यात काय आलं मग?
रक्त मेंदूजवळ रक्त येऊन गेलं.
रक्तस्राव झाला होता मेंदूला.
हा, रक्तस्राव.
ठीक आहे. अं, बाळ शुद्धीवरती होतं?
नाही, बेशुद्ध होता.
किती दिवस बेशुद्ध होतं बाळ?
चार दिवस.
अच्छा, मग आज बाळाची कंडिशन कशी आहे?
चांगली आहे, आज सुट्टी.
अच्छा, तुमची ट्रीटमेंट तुम्हाला किती पैसे लागले हॉस्पिटलला?
नाही, पैसे गिसे एक रुपया लागला नाही.
तुमची ट्रीटमेंट कशात झाली, योजनेत झाली का?
हा, योजनेमध्ये.
अच्छा, अं, हॉस्पिटलच्या ट्रीटमेंटबद्दल आणि बाकीचं समजा हॉस्पिटलच्या अं, कर्मचारी आणि त्यांच्या वागणुकीबद्दल तुमचं समाधान आहे?
हा, समाधान आहे, चांगली आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मी हॉस्पिटलला आलो होतो. अं, एक बाळ आयुष्यमान म्हणून बाळ होतं. तो आणि त्याचे वडील मला बाहेर भेटले. त्यांनी सांगितलं बाळाला डोक्याला मार लागला होता. आमचं बाळ चार पाच दिवस कोम्यात होतं, हॉस्पिटल ॲडमिट होतं आणि आज आमची सुट्टी होते.
हं.
तर मी त्यांच्याशी दहा पंधरा मिनिटं गप्पा मारल्या की ट्रीटमेंट काय झाली, कोणी केली. त्यांनी ते म्हटले की ग्रीष्मा पाटील मॅडमने आमची खूप चांगली ट्रीटमेंट केली आणि आम्ही खूप समाधानी आहेत या ट्रीटमेंटबद्दल. तर मलाही असं वाटलं की त्यांचे शब्द तुमच्यापर्यंत पोहोचवावे आणि तुमचं अभिनंदन करावं. तर मॅडम नेमकं काय होतं त्या बाळाचे, थोडक्यात सांगा आम्हाला.
आयुष चव्हाण नावाचा मुलगा अकरा डिसेंबरला दुपारी आला. तो त्याला डोक्याला मार लागलेला होता. आला तेव्हा बाळ हा बेशुद्ध अवस्थेत आला होता. नंतर त्याचा आम्ही सी टी स्कॅन केला तर सी टी स्कॅनमध्ये आलं की बाळाला मेंदूत रक्तस्राव झालेला आहे. मग त्याला आम्ही आयसीयूत ॲडमिट केलं.
अच्छा. बरं.
आयसीयूत ॲडमिट केल्यानंतर पण तो तीन चार दिवस बेशुद्ध अवस्थेत कोम्यात होता.
हं.
नंतर तो हळूहळू कोम्याच्या बाहेर आला आणि आज त्या बाळाची सुट्टी झाली. आज एकदम व्यवस्थित आहे, बाळ व्यवस्थित बोलतोय, चालतोय. अशा परिस्थितीत बाळाची आम्ही आज सुट्टी केलेली आहे.
अच्छा मॅडम, हे म्हणजे त्याची ट्रीटमेंट योजनेत झाली का?
हां, त्याची ट्रीटमेंट योजनेत झालेली आहे.
बरं मॅडम, मग जसं म्हणजे मी हे सर्व आमचे जे चॅनलचे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी विचारतोय की योजनेत जसं आपण एखाद्या बाळाची ट्रीटमेंट करतो तर काही पैसे लागतात का?
हं. नाही, एकही रुपया लागत नाही बाळाला.
जसं आता मी खेडोपाड्या मी फिरतो, एक लोकांमध्ये समज आहे की काही पैसे द्यावे लागतात, वरून काही लागतात. तर ह्या बाळाला काही वरून पैसे वगैरे लागले का असं?
नाही, काहीच पैसे, एकही रुपया लागलेला नाही.
अच्छा, म्हणजे असं कुठल्याच बाळाच्या ट्रीटमेंटला लागत नाही.
नाही, काहीच लागत नाही.
अच्छा, आणि आपल्याकडे अ, बालरोग विभागामध्ये बाळांचे कोणत्या आजारावरती उपचार होतात?
बालरोग विभागामध्ये नवजात शिशूंचे जे एन I सीच्या काचेच्या पेटीतले जे आजार आहेत ते सगळे मोफत होतात.
हं.
नंतर मेंदूत झालेला रक्तस्राव, न तापात येणारे झटके, डेंग्यू, मलेरिया यांसारखे अनेक आजार म ह्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेत मोफत होत असतात.
मॅडम, मी आता बघतो ना खेडोपाडी श्वासाचे विकार खूप आहेत, न्यूमोनिया वगैरे, तर ते बसतं का योजनेमध्ये?
हो, निमोनिया पण बसतो.
आणि किती वर्षापर्यंत बसतं हे?
अ, जन्मापासून ते अठरा वर्षापर्यंतचे सग हो.
अठरा वर्षापर्यंत बसतं. बरं, धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
Thank you.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.